नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण परिमितीय चाचणीमधील सहसंबंध संकल्पना समजून घेतली होती. आजच्या भागात आपण परिमितीय चाचणीमधील सहसंबंधाची संकल्पना होती, त्या सहसंबंधाचे प्रकार नेमके काय आहेत ते आपण बघणार आहोत. आता सहसंबंधाची संकल्पना आपण समजून घेतलेली आहे, तर त्याच्या प्रकारामधले दोन प्रकार जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. ते म्हणजे गुणात्मक सहसंबंध आणि संख्यात्मक किंवा त्याला परिमाणात्मक सहसंबंध असं सुद्धा म्हटलं जातं. आता गुणात्मक सहसंबंधाचेही दोन प्रकार आहेत, एक म्हणजे रेषीय सहसंबंध आणि दुसरा म्हणजे अरेषीय संबंध सहसंबंध. त्याच पद्धतीने संख्यात्मक किंवा परिमाणात्मक सहसंबंधाचेही प्रकार आहेत, एक धन सहसंबंध, दुसरा ऋण सहसंबंध आणि तिसरा म्हणजे शून्य सहसंबंध. असे हे गुणात्मक आणि संख्यात्मक जे काही सहसंबंधाचे जे काही प्रकार आहेत त्याचे उपप्रकार आता आपण काय करणार आहोत, बघणार आहोत. आता सहसंबंधाचा गुणात्मक सहसंबंधामध्ये रेषीय म्हणजेच linearcorelation आणि अरेषीय म्हणजे नॉन linearcorelation याचा नेमका अर्थ काय होतो हे आपण आता काय करणार आहोत, समजून घेणार आहोत. आता रेषीय सहसंबंध म्हणजे काय, की जेव्हा भिन्न चल जे असतं त्या चलामध्ये जे काही बदल होत असतात तेव्हा त्या बदलाचं प्रमाण काय असतं, स्थिर असते, कॉन्स्टंट असतं. तेव्हा त्या चलातील सहसंबंधाचा जो काही प्रकार असतो त्याला काय म्हणतात, रेषीय, म्हणजे एकसारखं प्रमाण जे आहे असं आपण काय करत असतो, म्हणत असतो. आता उदाहरणार्थ आता बघा, एक्स अक्ष आणि वाय अक्ष असं आपण घेतलं तर एक्स अक्षावर एक दोन तीन चार पाच सहा अशा पद्धतीने आपण अंक घेतलेले आहेत. वाय अक्षावर दहा वीस तीस चाळीस पन्नास, म्हणजे बघा एकास दहा, दोनास वीस, तीनास तीस, म्हणजे आता तिथे आपल्याला ग्राफमध्ये सुद्धा दिसेल की तुम तुमचा जो काही प्रमाण जे आहे तर ते काय चाललेलं आहे, शून्यापासून जर आपण बघितलं तर अगदी सरळ रेषेमध्ये पुढे चाललेलं आहे. म्हणजे एकाला दहा, दोनाला वीस, तीनाला तीस असं जे काही प्रमाण जे दिलेलं आहे ते प्रमाण कसं वाटतंय आपल्याला, स्थिर वाटतं आहे. म्हणजे कुठेही दहा नंतर पंचवीस किंवा तीस असं काही वेगवेगळे अंक दिसत नाहीये, तर ते बदलाचं प्रमाण जे आहे ते काय दिसतंय आपल्याला, स्थिर दिसतं आहे. आता अरेषीय सहसंबंधाच्या प्रकाराचा जर आपण विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की जेव्हा भिन्न चल जी असतात त्यांच्या बदलामध्ये जे काही प्रमाण असतं म्हणजे बदलाचं जे काही प्रमाण असतं ते मात्र स्थिर नसतं आणि म्हणून बदलणारे जे असतं तेव्हा ते अरेषीय सहसंबंध असं आपण म्हणत असतो. आता इथे पण आपण उदाहरण बघूया. पुन्हा आपण एक्स अक्षावर एक दोन तीन चार असे अंक घेतलेले आहेत, पण वाय अक्षाचा जर तुम्ही विचार केला तर दहा पंधरा चाळीस पंचेचाळीस असं कुठेतरी तुम्हाला एक प्रमाण त्याचं दिसत नाहीये, म्हणजे प्रमाण आपल्याला स्थिर दिसतंय का? नाही. जसं रेषीय सहसंबंध म्हणजे दहा, वीस, तीस असं एकसारखं प्रमाण दिसलं, पण मात्र वाय अक्षावर आपल्याला दहा, पंधरा, चाळीस, पंचेचाळीस त्यामध्ये भिन्न आपल्याला काय दिसतंय? प्रमाण दिसतं आहे. म्हणून आपण काढलेला जो काही कर्व आहे किंवा जो काही ग्राफ तुम्हाला दिसतो आहे तर तो कसा दिसतो आहे? कर्व स्वरूपात, म्हणजे खालून अशा वर पद्धतीने काय केलेला आहे, तो वाढत वाढत चाललेला आहे. म्हणजे एकाला दहा, दोनाला पंधरा, तीनाला तीनाला चाळीस असं जे काही प्रमाण आहे त्या प्रमाणानुसार जेव्हा आपण कर्व काढत असतो तर त्यावेळेला तो सहसंबंध आपल्याला स्थिर दिसत नाही. म्हणून जे काही भिन्न चल आहे त्या बदलाचं प्रमाण जे आहे त्यामध्ये असणारं तर ते काय नसतंय, स्थिर नाही. अशा वेळेला ज्या प्रकारचा सहसंबंध येत असतो त्याला आपण अरेषीय सहसंबंध असं म्हणत असतो. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की रेषीय आणि अरेषीय म्हणजे ज्या वेळेला प्रमाण स्थिर असतं त्यावेळेला म्हणजे बदलाचं प्रमाण जे आहे चलांमधलं ते स्थिर असतं त्यावेळेला रेषीय सहसंबंध असं म्हणत असतो. आणि दोन भिन्न चलांमध्ये बदलाचं प्रमाण ज्या वेळेला स्थिर नसतं त्यावेळेला आपण काय म्हणत असतो, अरेषीय सहसंबंध असं म्हणत असतो. अशा रीतीने मित्रांनो आता आपण सहसंबंधाचा पहिला जो प्रकार आहे गुणात्मक सहसंबंध त्यातील रेषीय आणि अरेषीय सहसंबंध संकल्पना समजून घेतली. पुढील भागात आपण परिमाणात्मक किंवा संख्यात्मक सहसंबंध आणि त्याचे प्रकार नेमके काय आहेत याबद्दल माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.